मुलाखत उत्तम होते, पण आमच्या मुंबई पुण्याच्या भाषेत होते. दोन सांगलीची माणसं जर माझ्या समोर बसली आहेत तर गावाकडचं थोडंसं होऊ दे. माझ्या समोर दोन सांगलीची माणसं आहेत.
करूया की गावाकडचं. <laughs> काय करायचं बोला.
आता तू अभिनेत्री आहेस, त्यामुळे तुला इनॅक्ट करायला सांगायला नको. आणि मी रीलच्या माध्यमातून तुझे असे अनेक छोटे छोटे अ, अभिव्यक्त होताना पाहत असतो. ती सांगलीची भाषा असेल किंवा कोल्हापूरची भाषा असेल. जसं आम्ही अ, संजूला सांगतो एखादं गाणं म्हणून दाखव, मुखडा म्हणून दाखव, तर तुला अशा व्यक्तिरेखा अनेक भेटत असतील सांगलीकडे, कोल्हापूरकडे. जर त्या छोट्याशा इथं सादर झाल्या तर उत्तम.
मी काही गमती सांगते शब्दांच्या. अं, तुम्ही डांब ऐकले का कधी? डांब म्हणजे काय माहितीये का तुम्हाला? खांब, मोळा, डांब, बोळ हे सगळे सांगलीकडचे शब्द आहेत. म्हणजे आम्ही असं म्हणत नाही कधी की मी तिथे उभी होते, मी तिथे उभारले होते. माझी आई अजून असंच म्हणते, मी तिथे उभारले होते ना तेव्हा मला हे दिसलं वाहन. तर असे खूप मजेशीर काही शब्द आहेत जे फक्त सांगलीचे आहेत आणि आता ते कधी कधी असे मध्येच ऐकू आले की मला खूप बरं वाटतं. I feel I am I am at home. Sir, तुमचे काही शब्द असतील तर प्लीज सांगा.
नाही, ह्या शब्दाबरोबर सांगली आलं की मग सांगलीची भेळ आली, मग अशा बाकीच्या सगळ्या, म्हणजे अगदी त्या स्मृती मंधानापासून सगळ्यांना तीच भेळ आणि त्या सगळ्यांची गोडी आहे. पण मगाशी बोलताना तू फौलादी काळीज असं म्हणाली होती, का त्याची?